स्टार्ट.
मी सय्यद अहमद. आज या ठिकाणी अकोला जिल्हा कौशल्य विभाग युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांच्या संदर्भात आम्ही निवेदन देण्यासाठी आलो होतो. विशेष म्हणजे युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांचा 5 महिन्यांचा साठी राज्य सरकारनं पुन्हा रुजू करण्याचे आदेशबाबत दिलेला आहे. त्या संदर्भात आम्ही जिल्हा कौशल्य उपायुक्त साहेबांना निवेदन दिलं. त्याच्यावर बोललो की भरपूर ठिकाणी युवा प्रशिक्षणार्थ्यांना जॉईनिंग करून घेत नाही. ते म्हणतात की साहेबांचं पत्र आलेलं नाही, वरतून पत्र आलेलं नाही आणि एम्प्लॉयमेंटचे ऑफिसवाले म्हणतात की आम्ही पाठवलेलं आहे. तर त्या संदर्भात आम्ही पूर्ण सविस्तर चर्चा केली आणि त्यांनीसुद्धा आमचा समाधान करून आणि त्यांचा फॉलोअप घेतला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे शिक्षकांचा विषय. शिक्षकांचा आम्ही भंडारा जिल्ह्यातला सुद्धा त्यांनी पत्र दाखवलेलं आहे की शिक्षकांना रुजू रुजू करून घेतलेले आहे, पण अकोला अद्यापपर्यंत शिक्षकांना रुजू करून घेतलेले नाही. त्या संदर्भात ते बोलले की आम्ही शिक्षण अधिकारी, जिल्हा परिषद सीईओ आणि उपायुक्त हे 2-3 दिवसात या बाबतीत नक्कीच मिटिंग घेणार आहे आणि त्या बाबतीत शिक्षकांचा आदेश कसा काढायचे आणि याच्यावर कसा मग आदेश करायचा, त्या बाबतीत 2 दिवसात तुम्हाला कळविण्यात येईल, असे या ठिकाणी कौशल्य विभागाकडून आम्हाला आश्वासन देण्यात आलेलं आहे. आणि सगळे प्रशिक्षणार्थ्यांनी आणि कौशल्य विभागामधून एक आम्हाला पत्रसुद्धा दिलेलं आहे की काही ऑफिसवाले म्हणतात पत्र आलेलं नाही आहे, तर आम्ही त्यांना विनंती केली की आम्हाला एक कौशल्य विभागाचं तुम्ही सगळे आस्थापना एक सगळे आस्थापनाचा ठिकाणी एक पत्र द्या, त्या ठिकाणी आम्ही त्या आस्थापनाला पत्र दाखवू शकतो. तर हे त्यांनी आम्हाला एक पत्र दिलेलं आहे. तर हे जर पत्र आपण दाखवलं, तुम्हाला निश्चितच जॉईनिंग देणार आहे. तर त्याच्यामुळे आपण पत्र सगळ्यांना ग्रुपमध्ये शेअर करणार आहोत आणि प्रत्येक आस्थापनाचे जे काही प्रशिक्षणार्थी असतील त्यांनी हे फक्त शिक्षण विभाग सोडून इतर कोणते विभाग आहेत तर हा पत्र आपण दाखवून त्यांना जॉईनिंग करून घ्यायचं आहे. असं या ठिकाणी आज बहुसंख्येने प्रशिक्षणार्थी हजर झाले होते आणि सविस्तर चर्चा झाली. धन्यवाद.